हॅलो श्री हॅलो श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहत हा सोमवारचा व्हिडिओ आहे. सकाळी सकाळीच हाच व्हिडिओ शूट करायला घेतला होता. तुम्ही म्हणत असाल की काळा चहा आणि लिंबू का दाखवते, तर शिवानीला ना पित्त झालं होतं, त्यामुळे ना तिला चार वाजल्यापासूनच खूप त्रास व्हायला होता पित्ताचा. त्यामुळे तिच्यासाठी काळा चहा आणि त्यात लिंबू टाकून दिला, कारण त्यामुळे ना तर पित्त थोडं कमी होतं काळा चहा आणि लिंबू दिल्यामुळे. तर इथे बघा हा भंगार होता पलंग आमचा, बऱ्याच दिवस झालं घालायचा घालायचं चालू होतं भंगारला, पण घालणं काही होत नव्हतं. फायनली आज मुहूर्त लागले त्याला. तसं तर तोडक्या फुटक्या जे काही वस्तू असतात तर ते घरात ठेवू नये असं म्हणतात, कारण लक्ष्मी आपल्या घरात वास करत नाही त्यामुळे.
हॅलो श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली. आता वाजले सकाळचे आठ. आज बनवायचे डोसे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं मी मूग भिज भिजवायला ठेवले होते मोड येण्यासाठी, पण मोड पाहिजे तेवढे आले नाही, कारण थंडी असल्यामुळे मोड जास्त काय आले नाही. थोडेसे चूक आले होते, पण जाऊ द्या, मला असं पण काय उसळ वगैरे बनवायची नव्हती, कारण डोसे बनवायचे त्यासाठी मी भिजवायला ठेवले होते. पण मोड आलेले जे आहे ना तर ते आपल्या शरीराला खूप छान म्हणजे छान असतं, कारण शिवानीला जिम लावल्यामुळे ना ते सर पण सारखं सारखं सांगतायत की सलाड, भिजवलेले मूग वगैरे खात जावा, उसळ हे ते म्हणून. पण तेवढं लक्षात राहत नाही, कंटिन्यू सारखं भिजवायचं करायचं लक्षात राहत नाही. जेव्हा लक्षात येईल तेव्हा तर भिजवतेच मी. तर ते पण मूग आहेत ना बरेच दिवस झालं ठेवले होते घरामध्ये, पण मध्ये असं झाल्यामुळं ना तर काहीच करणं झालं नाही. तर तो बघा फोटो आमच्या दिराचा, तर त्यांची डेथ झाली आहे. तर फोटो समोरच आला आहे, कारण फोटोचं तोंड जे आहे ना तर ते तर मध्येच कस्टमर आलं होतं, त्यामुळे मला व्हिडिओ बंद करावा लागला. तर चला आता मला बनवायचे डोसे. तर चला मी म्हणजे कसं बनवते काय बनवते, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते, पदार्थ तोच असतो, वस्तू तेच असतात, पण बनवायची पद्धत वेगळी असते. कारण मी तांदळाचं पीठ वापरते, पण आता तांदळाचं पीठ संपलं आहे, त्यामुळे आता जे बी पीठ आहेत घरामध्ये तर ते टाकणार आहे. थोडासा गरा, थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन टाकणार आहे, कारण दुपारच्या जेवणामध्ये पण मला तेच करायचं आहे. कारण आता स्वयंपाक वगैरे काही केला नाही, चपाती भाजी आहे नुसती, पण माझं सोमवार आहे, मला सकाळचं नाश्त्याला काही खायचं नाही, त्यामुळे मी दुपारच्या जेवणात करणार आहे. मग गव्हाचं पीठ टाकलं ना तर थोडंसं म्हणजे जेवणाचा पदार्थ होतो तो, त्यामुळे थोडं गव्हाचं पीठ टाकणार आहे. गव्हाच्या पिठाने कसं जरा पोट भरल्याने वाटतं म्हणून, नाहीतर नुसता डोसा बनवायचा असला ना तर नुसतं तांदळाचं पीठ टाकलं असतं तरी चाललं असतं, पण मला हा जेवणाचा पण पदार्थ म्हणून बनवायचा आहे, त्यामुळे मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. त्यात थोडंसं गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि गरा थोडासा, म्हणजे पण मी जेवणाला वापरणार आहे त्यामुळे. तर चला मग बघू कसं बनवायचं. तर
बघा इथे मूग भिजायला घातले होते मी. हा व्हिडिओ ना परवा दिवशीच म्हणजे मागचा पुढे आणि पुढचा माग झाला आहे, कारण हे केल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी लग्नाला गेले होते, पण हा व्हिडिओ टाकायचा तर मी दुसराच व्हिडिओ टाकला. माझ्या लक्षात नाही आलं की हा व्हिडिओ आहे म्हणून, त्यामुळे म्हणलं की चला आता तर टाकू. तर इथे बघा जे मी रात्री भिजवले होते मूग, तर ते मी घेतलेत आता मूग आणि त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जे बी काय आहे, जिरे पावडर सगळं टाकून घेतले, पाणी टाकले आणि आता हे मिक्सरमधून काढायचं एकदम म्हणजे असं एकदम बारीक असं काढायचं. यात थोडा गरा टाकला आहे आणि गरा टाकून अजून डबल एकदा फिरवलं आहे मी, कारण गरा थोडा मोठा होता तर तो पण बारीक करून घ्यायचा होता, त्यामुळे मी गरा टाकून घेतला आहे आणि नंतर एकदम भा बारीक करून घेतलं. आणि नुसतं याचं पण जरी करून घेतलं ना म्हणजे नुसता गरा आणि मुगाचे पण डोसे छान होतात. पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मला जेवणाचा पण पदार्थ हा बनवायचा होता, दुपारच्या जेवणासाठी पण, नाश्त्याला पण आणि जेवणासाठी दोन्ही पण ब बनवायचं होतं. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये ना म्हणजे ह्या पॅटर्नमध्ये ना गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ ॲड केलेलं आहे, कारण हा डोस्याचा बरोबर ना.
तर बघा आताच सगळं मी मिक्सरमधून काढून घेतले. आता पीठ भिजवायला ठेवलं आहे. मिक्सरमधून काय काय काढलं, काय घातलं, काय नाही सगळं तुम्हाला दाखवलं. आणि आता ना आता मिक्सरमधून म्हणजे भिजवायला ठेवलं आहे पीठ मी. आता दुपारी जेव्हा मला जेवायचं आहे ना तर तेव्हाच करणार आहे. आणि लाईट सारखं ये जा ये जा करते. मला एक ब्लाऊज अर्जंट पण शिवायचं आहे, तर निम्मं झालं आहे शिवायचं माझं. <coughs> माझा ना आवाज अजून पण व्यवस्थित बसलेला म्हणजे व्यवस्थित झाला नाही, त्यामुळे मध्ये मध्ये थोडंसं माझ्या नरड्यात काहीतरी अडकल्याने वाटते मला, म्हणजे कशामुळे होते काय माहिती, आवाजच व्यवस्थित निघत नाही आहे माझा. तर असो चला आता मला वाटतं आता दुपारच्या ना जेवायचा टाईम झाला आहे आता माझा. हां एक वाजत आता जेवायचा टाईम झाला आहे माझा. आता एवढं ब्लाऊज कंप्लीट झाल्याच्यानंतर मग बनवेल मी नंतर. शिवानीला आणि समूला बनवून दिलेच सकाळी मी दोन तीन, पण ते काही तुम्हाला दाखवलं नाही, कारण बसत उठत बसत उठतच करून दिले त्यांना. कारण ना एक गॅसवर ठेवायचं स्लो गॅसवर आणि मग शिवायला यायचं, गॅसवर ठेवायचं स्लो गॅसवर आणि मग येऊन शिवाय शिवायला बसायचं, कारण कट पण करायचं होतं ब्लाऊज, मला तिकडे पण बघायचं होतं, त्यामुळे मग तुम्हाला काही मी व्हिडिओ शूट केला नाही. आणि लाईट पण नव्हती, लाईटसारखं जाय जाय करण्यानं ना किचनमध्ये अंधार पडतो जास्त, व्हिडिओ पण व्यवस्थित दिसत नाही. आता सुद्धा बघा दोन्ही बल्ब चालू आहे, त्यामुळे तरी पण किती अंधार दिसतोय.
तर डीम लाईट आहे जरा, तर असो जाऊ द्या आता. तर खिडकी उघडली तरी एवढा काही उजाड पडत नाही जास्त. तर चला जेव्हा मला बनवायचे तेव्हा दाखवेल तुम्हाला आता मी. तर आता थोडं ब्लाऊज राहिलं शिवायचं तेवढं शिवून घेते आणि नंतर मग बनवताना आपण भेटू. कारण आता चांगलं पीठ भिजलं असेल, कारण शिवानीला समूला दोन दोन बनवून दिलेत तर ते चांगले झाले होते, थोडं पण नाही चिटकले खाली. पहिले एक तर झालं तर थोडं खराब, पण एवढं काही वाटलं नाही, खाल्लं ते पण थोडंसं उगं चिटकलं होतं कारण तवा खराब झाल्यामुळं ते खाली चिटकलं. आता मस्त झाले, आता चांगले झाले आता नंतरचे. तर चला मी बनवताना दाखवते तुम्हाला. आता थोड्या बाह्या जोडायचे राहिले तेवढे जोडते आणि नंतर मग भेटू आपण. तर इथे बघा आता दुपारचा टाईम झाला आहे, त्यामुळे मी आता डोसे बनवते. डोसे उत्तप्पा किंवा धिरडे काही पण म्हणलं तरी चालतं, कारण धिरडे पण असंच बनवतात. फक्त धिरड्याला ना फक्त गव्हाचं आणि ज्वारीचं दोन्ही पीठ मिक्स असतं आणि त्याला ना कांद्यानं तेल लावतात त्याला, ह्याला तसं काही नसतं, त्यामुळे असो आता. तर दुपारच्या जेवणाची तयारी चालू होती आणि हे जे डोसे आहेत ना तर हे गरम गरमच छान लागतात, त्यामुळे जेव्हा ज्यांना जेवायचे ना तर तेव्हाच बनवून बनवून दिले होते. आज एकदाच बनवून नव्हते ठेवले, कारण ना थोडे म्हणजे जेवढे जास्त पीठ भिजेल ना तर तेवढे डोसे छान होत होते, त्यामुळे तर मला माझ्यापुरते फक्त दोन का तीनच मी करून घेतले. आणि नंतर मग समू पण शाळेतून आली होती आणि तिला पण बनवून द्यायचे होते. तर इथे बघा आता बनवलेत मी. तर इथे ना थोडं उलटताना समूकून थोडं फाटलं होतं जो डोसा होता ते. तर बघा डोसे किती छान होत आहेत. आपल्या हातात असतं काय त्यात मिक्स करायचं आणि काय नाही. कोण कोण फक्त गरा टाकतात, गरा निसता, नाहीतर मग नुसतं गव्हाचं पीठ टाकलं ना तरी पण डोसे छान होतात. पण मी दोन्ही तिन्ही पीठं ॲड केलेत, तांदळाचं पण पीठ मिक्स केलं असतं ना थोडं तर अजून जास्त कडकपणा आला असता, पण ठीक आहे हे पण छान झाले होते. आणि तसं पण आमच्यात मऊच तरी बघा किती कडक निघायला तरीसुद्धा तांदळाचं पीठ नाही तरी. तर असो आता थोडेसे मी जाडसरच केले होते, समूला पातळ आवडतं त्यामुळे समूसाठी एकदम पातळ केला होता, बाकी माझ्यासाठी थोडे जाडसरच केले होते कारण माझा होता सोमवार, हा सोमवारचा व्हिडिओ आहे. तर हे बघा इथं आता जेवणाची तयारी चालू आहे, चपाती भाजी. होय ग म्हणू दूध भात खायला लागली म्हणू, हा खा खा.
गेल गेल.
इथं आण पिलोला तुझ्या, आण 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 पिलोला.
हो, हिचं बघ किती ही होतंय, बुरकत आहे.
माले खराब आहे ग, खराब आहे म्हणू.
हा?
बघ ती पिलो बघ.
खराब नाही हो, खराब नाही हो, लहान आहे.
म्हणा.
अहो तिच्या सारखंच निघणार आहे लांब लचक.
<laughs> बाई त्याला लय लागलं होतं म्हणून बरं नीट झालं ग.
मग
बघ ह्यो हीच भेटतंय लई.
तर चला, जेवण इथे झाल्याच्या नंतर मी आत्ता व्हिडिओ आत्ता बोलायला मोबाईल हातात घेतला आहे, कारण मगापासून शूट काहीच केलं नाही. मगाशी समू शाळेतून आली आणि तिला पण दोन चार करून दिले, कारण म्हणजे मुगाचे जे डोसे आहेत ना ते थंड झाल्यावर चांगले लागत नाही. त्यामुळे प्रत्येकाने जेव्हा ज्या ज्यांना जेवायचे ना तेव्हाच करू करू दिले, दोन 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 प्रत्येकाला. त्यामुळे मग व्हिडिओ काही शूट करणं झालं नाही. म्हणलं जेवण झाल्याच्या नंतर आत्ताच मोबाईल हातात घेतला आहे. आता संध्याकाळच्या साडेसहा वाजलेत. म्हणलं की चला आता व्हिडिओचा एंड करायचा टाईम झाला आहे. आज जेवढा होता तेवढाच व्हिडिओ शूट केला आहे, आज काही जास्त नव्हता, तरी पण मला वाटते पंधरा मिनटापर्यंत तरी व्हिडिओ झाला असेल. मी खूप व्हिडिओ छोटे छोटे करायचा प्रयत्न करते, पण व्हिडिओ छोटे काही होत नाहीत, मोठेच होत आहेत. तर असो, आता माझे व्ह्यूज पण कमी व्हायला लागलेत, खूप कमी व्हायला ते कसं तरी आता तरी माझा आठशे नऊशेपर्यंत व्हिडिओ चालला होता, पण मध्ये अजून पंधरा दिवस गॅप पडल्यामुळे अजून व्हिडिओ माझे म्हणजे एकदम लो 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 काय <laughs> एकदम लो व्ह्यूज झालेत आता एकदम माझे. ते काय होते ना, कॅमेऱ्यात बोलताना एक एकदा शब्द ना माझा म्हणजे सुचत नाही लवकर की काय बोलावं, तर असं होतं आहे. तर असो आता त्यामुळे आता व्हिडिओ रोज टाकायचा प्रयत्न करते, पण रोज पण व्हिडिओ मला एडिट करणं होत नाही. एखादा एखादा दिवसमध्ये राहूनच चालला आहे. किती बी रोज प्रयत्न करते व्हिडिओ पाठवण्याचा, पण होतच नाही किती बी प्रयत्न केला तरी. तर असो आता जाऊ द्या, असं जर बोलत बसले तर व्हिडिओ बरेच मोठे होत चालले आहेत, त्यामुळे मी आता व्हिडिओचा एंड करते. तर चला बाय.